शिरूर तालुक्यातील विविध गावातील आशा वर्कर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत असणारा आशा हा पिक्चर शिक्रापूरमधील गुंजन या चित्रपटामध्ये एकत्रित येऊन या चित्रपटाचा मनमुराद आनंद घेतला. वास्तविक पाहता या चित्रपटातील आशा वर्कर यांची समाजातील वास्तविकता रिंकू राजगुरू या अभिनेत्रीनं अतिशय प्रभावीपणे मांडली. यावेळी चित्रपटगृहाच्या बाहेर आल्यानंतर अनेक आशा वर्करनं आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रामुख्यानं यामध्ये कामिनी नागवडे, आशा सेविका कर्तव्य फाउंडेशनच्या अध्यक्षा मनीषा गडदे व कल्पना डोकले यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेस प्रामुख्यानं स्वाती शिंदे, आशा सुपरवायझर गट प्रवर्तक यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाल्या की विशेष करून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील आशा वर्कर या अतिशय प्रामाणिकपणे आपले काम करत असतात. विशेषतः आदिवासी पाड्यातील आशा वर्कर या तेथील अनेक आव्हानांना सामोरे जाऊन अतिशय धाडसानं काम करत आहेत. या पिक्चरच्या माध्यमातून खरी वास्तविकता निर्मात्यानं या माध्यमांसमोर मांडली व हा पिक्चर पाहिल्यानंतर आमच्यासारख्या आशा वर्कर यांना यामधून एक प्रेरणा भेटत असून भविष्य काळामध्ये आम्ही अतिशय ताकदीने व जोमाने हे काम करू. विशेष करून त्यांनी रमेश गडदे, सरपंच मनीषाताई गडदे यांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले.
नमस्कार, महाराष्ट्र आपला या ठिकाणी या न्यूज चॅनल आपले स्वागत आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आशा हा मराठी चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित झालेला आहे. वास्तविक पाहता ज्या आशा वर्क म्हणून गावगाड्यामध्ये समाजव्यवस्थेमध्ये या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत असतात. या ठिकाणी या पिक्चरच्या माध्यमातून खरं वास्तव्य आशा वर्करांचं त्या माध्यमातून चित्रपटातून मांडलेलं आहे. या ठिकाणी या परिसरातील अनेक आशा वर्कर या ठिकाणी आत्ताच चित्रपटगृहाच्या बाहेर पिक्चरचा आस्वाद घेऊन आलेले आहेत. त्यांच्या भावना आपण या माध्यमातून जाणून घेऊया.
नमस्कार, मी कामिनी नागवडे, उपकेंद्र निमगाव म्हाळुंगे येथे आशा वर्कर म्हणून काम करते मी. आम्ही आत्ताच आशांचा पिक्चर बघून आलो. रिंकू राजगुरू ताईंनी खूप छान प्रकारे आशांची मालती पिक्चरमध्ये मालती या नावाने भूमिका साकारलेली आहे. खरोखर त्यांनी आशांचे जीवन कसे आहे, त्यांना काम करताना काय काय अडचणी येतात याविषयी खूप छान प्रकारे काम दाखवलेलं आहे. मला अक्षरशः रडायला आलं की खेड्यापाड्यात डिलिव्हरीसाठी याच्यासाठी किंवा काही जुन्या रूढी असतील, परंपरा असतील, त्यावरती महिलांना अडकून ठेवतात वगैरे. तर आम्ही पण खरोखर गावामध्ये जे काम करतो ना, खूप कमी लेवलचं काम समजलं जातं. म्हणजे आशांचा खूप छान प्रकारे त्यांनी विचार केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आपण काय सांगता?
मी प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव ढमढेरे येथे आशा सुपरवायझर म्हणून आहे. खरोखर आहे ना, आम्ही आत्ता आशा पिक्चर पाहून आलो, त्याला त्याचा खूप आनंद झाला. आणि आशा पिक्चर पाहताना खरोखर म्हणजे आपल्या सिटी भागात एवढं हे नाही, पण ग्रामीण आदिवासी भागात असं आहे अजून पण. त्याच्यावर सरकारने अशा स्वयंसेविकेला किंवा अशा स्वयंसेविकेला पाठिंबा द्यावा. त्यांच्या नाही का वाड्या वस्त्या डोंगरांनी जाणं येत नाही याचा विचार करावा सरकारने. त्याच्यामुळं सायकलवर तर अजूनही आदिवासी भागात अशा सायकलवर जातात, त्यांना काहीतरी स्कूटी वगैरे असं काहीतरी द्यावं सरकारनं. सरकारनं ते द्यावं आणि आणि सरकारनं ते द्यावं आणि आशांचा विचार करावा आणि खरोखरच मालती सन्मानित करावा. आणि मालती या भूमिकेने आशांचं जे तळागाळात नाव माहीत नव्हत्या काही लोकांना, ते आता ह्या पिक्चरमुळं, सिनेमामुळं त्या सर्व लोकांपर्यंत पोहोचल्या.
या ठिकाणी आता पिक्चरमध्ये आपण दाखवलं रिंकू राजूच्या कुटुंबातून तिला त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्यात आलं होतं मिस्टर कडून, परंतु समाजामध्ये त्या ठिकाणी त्यांना टोमणे वगैरे जे समाजव्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी आशा वर्करला खाली बघितलं जात आहे. तर आपल्या माध्यमातून कुटुंबांनी सपोर्ट देत आहे आशा वर्करला, पण काही आशा वर्करला असं म्हणावं असं सपोर्ट नाही आहे. तर त्याबद्दल आपण काय सांगसाल त्या कुटुंबांना?
नक्कीच ह्या चित्रपटाद्वारे कसं समाजात जी आशा स्वयंसेविकेची भूमिका होती, अगदी खालच्या पातळीवर लोकांचे विचार करण्याची पद्धत होती की ह्या काही दारोदारी येतात, यांना काही काम नाही, धंदे नाही. पण नक्कीच ह्या चित्रपटाद्वारे ना रिंकू राजगुरूंनी जी मालतीची भूमिका आशा स्वयंसेविका म्हणून साकार केली, त्या भूमिकेला खरंच आमचा सलाम आहे. आणि त्याच पद्धतीने आम्हीही महाराष्ट्रातील जेवढे आशा वर्कर असतील त्या सगळ्या त्याच पद्धतीने कार्यरत आहेत. जसं रिंकू गुरुनी आशाची भूमिका साकारताना आपल्या कामाचा ठसा वटवला, तसेच आम्ही आशा वर्कर सगळ्या त्याच पद्धतीचं आमचंही काम असतं. समाजात जनजागृती करणे, त्यांच्या जीवनशैलीत बदल घडवून आणणे. आणि ह्या पिक्चरमुळे आमच्या आशांना खरंच अजून प्रेरणा मिळेल की आपण काहीतरी करू शकतो. पूर्णपणे शासन आशा वर्करांच्या पाठीशी आहे.
या ठिकाणी मनीषाताई गडदे वास्तविक पाहता कर्तव्य फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत, त्यासुद्धा या सर्व आशा वर्करांच्या संमत त्या ठिकाणी या ठिकाणी आले. त्यांनी सुद्धा या पिक्चरचा अतिशय सुंदर आस्वाद घेतलेला आहे. तर त्या अध्यक्षांकडून जाणून घेऊया की आपण काय सांगतो या पिक्चर संदर्भात.
आत्ताच आम्ही एक आशावरती हा पिक्चर पाहिला. तर या चित्रपटामध्ये रिंकू राजगुरू यांनी ना आशेचं एक काम केलेलं आहे. मालती या नावाने भूमिका साकारलेली, खूप सुंदर भूमिका साकारलेली आहे. अनेक म्हणजे आता सध्या आत्ताच्या काळात तर लोक तशी नाही आहे, पण अनेक अशी खेडेपाडे म्हणजे ग्रामीण भागामध्ये आदिवासी भागात असतील किंवा ऊसतोडी मजूर असतील, अनेक ठिकाणी ना महिला असं दवाखान्यात वगैरे पाठवत नाहीत. पण आजकाल आहे ना आजार एवढे निघालेत, पहिले इजी डिलिव्हरी, एक शुगर असेल, BP असेल, असे आजार आहेत. असे आजार असलेल्या व्यक्तींनी किंवा महिलांना तर आहे ना प्रथम उपचार, आरोग्यासाठी उपचार त्यांनी घेतले पाहिजेत. पण त्यांना दवाखान्यात घरातून जायची काही लोकांची म्हणजे मानसिकता, बुद्धी तशी नाही आहे, त्याच्यामुळे ते दवाखान्यात पाठवत नाही. पण अशा वेळेस एक आशा अशी आहे की ती प्रत्येक घराघरात पोचलेली आहे. ग्रामीण भागात आपल्या म्हणजे ग्रामीण रुग्णालय असेल, डॉक्टर असतात, सिस्टर असतात, पण त्या प्रत्येकीच्या घरात जाऊ शकत नाही. पण आज एक आशाचं काम असं आहे की ती प्रत्येक घरघरात, प्रत्येकाच्या घरात जाते, जाणून घेते आणि एक आशा ही एक आपले घरातील व्यक्ती अशी वाटते, जेणेकरून एक महिला तिच्यापर्यंत सगळं पोचवते. आणि त्यांनी जी भूमिका साकारलेली आहे, एका महिलेच्या घरात जाऊन तिची कशी मदत केलेली आहे. माझं आशा वर्कर प्रत्येक महिलेला, आपल्या आशा वर्कर प्रत्येक भागातील महिलेला असंच सांगणं आहे की आपणही ह्याच प्रकारे काम करावं की एका महिलेचा जीव तुमच्यामुळे तो कसा वाचू शकतो. आणि खूप सुंदर असं त्यांनी हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही खूप छान काम करताय, मला माहिती आहे, सगळ्यांचंच काम माहिती आहे मला सगळ्यांचं, पण अजूनही अशा प्रकारे एका महिलेचा जीव वाचला, तिला म्हणजे खरंच खूप स्वतःचा आनंद एक स्वतः तुम्हाला छान वाटणार आहे. आणि तुमच्या सर्वांबरोबर मला हा पिक्चर बघायला भेटला, सगळ्या आशांबरोबर, मला त्याचा खूप मोठा आनंद आहे की मला पाहायचा होता आणि तो तुमच्याबरोबर पाहायचा होता, तो मला आनंद मिळालेला आहे. खूप छान, सगळ्यांनी असं छान काम करा. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आत्ताच अतिशय आपल्या भावना या ठिकाणी अनेक आशा वर्करनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी मनीषा गर्देंनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. वास्तविक पाहता हा पिक्चर पाहिल्यानंतर त्यांच्यामध्ये या ठिकाणी निश्चितच भविष्यकाळामध्ये अनेक आव्हानाला सामोरे जाण्यासाठी ही सर्व आशा वर्कर या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. वास्तविक पाहता शासनाचा कमी मानधन असून सुद्धा चेहऱ्यावरती हास्य आणि प्रामाणिकपणा काम करून सर्वसामान्य तळागाळातील घटकापर्यंत जाऊन त्यांना शासनाच्या विविध योजना असतील, आरोग्य असण्याच्या माध्यमातून आशा वर्कर सातत्यानं गावगाड्यामध्ये, समाजव्यवस्थेमध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करत असतात. तुटपुंज मानधन जरी असलं तरी आपल्या कुटुंबाचा गाडा चालवत असताना सुद्धा समाजव्यवस्थेमध्ये अतिशय प्रामाणिकपणे ही सर्व आशा वर्कर या ठिकाणी काम करत आहेत. वास्तविक पाहता हा पिक्चरच्या सभागृहाच्या बाहेर आल्यानंतर अतिशय भावना त्यांनी या ठिकाणी आपल्या व्यक्त केल्या. या पिक्चरच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये निश्चित त्यांना बळ मिळेल अशी अपेक्षा या माध्यमातून मी व्यक्त करतो. मी निलेश जगताप, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.